एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ पत्रकार संवाद यात्रेचे आयोजन पणवेल शासकीय विश्रामगृह येथे मीटिंग आयोजित करण्यात आली त्या यात्रेची सविस्तर चर्चा करण्यात आली दोन्ही जिल्हाध्यक्ष आणि पदाधिकारी एकत्र येऊन ही संवाद यात्रा दीक्षाभूमी ते मंत्रालयापर्यंत आपण सर्वजण सहभागी होऊन प्रयत्न करावा असे आवाहन सर्व पदाधिकारी यांना रायगड जिल्हाध्यक्ष शैलेश पालकर यांनी केलं या ठिकाणी कोकण पदाधिकारी किरण बातम रायगड जिल्हाध्यक्ष शैलेश पालकर जिल्हा उपाध्यक्ष राकेश कराडे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दशरथ चव्हाण पनवेल तालुका अध्यक्ष सुनील पाटील पनवेल महानगरपालिका अध्यक्ष शैलेश चव्हाण खालापूर तालुका अध्यक्ष राहुल जाधव उपाध्यक्ष अर्जुन कदम पत्रकार सदस्य प्रतीक चाळके देवा पवार असीम शेख दीपक कांबळे संतोष मोकल विष्णू भुरे आदी मान्यवर उपस्थित होते चीफ दशरथ चव्हाण सह विष्णू भुरे नवी मुंबई खूप चांगल्या प्रकारे आता टप्पा जो आहे जो ठाणे मार्गातून रायगड जिल्ह्यातून जाणार आहे त्याच्या नियोजनाची आज जी बैठक झाली यामध्ये आमचे पालकर साहेब यांनी प्रत्येक घटनेचा प्रत्येक गोष्टीचा नीट अभ्यास करून त्याचं नियोजन केलेला आहे आणि रायगड जिल्ह्यातील पत्रकार सगळे कोकणातले पत्रकार होतील या सगळ्यांचा सहभाग या या ज्या संघ यात्रेमध्ये होणार आहे आणि पनवेलमध्ये जे जो काही संवाद होईल त्यानंतर ठाण्यामध्ये जो होणार आहे त्याचा फायदा जास्तीत जास्त पत्रकारांनी घ्यावा ज्यांना खरोखर सक्षम पत्रकार त्या त्यांच्यासाठी एक बुलंद संघटना म्हणून या संघटनेकडे सगळ्यांचं लक्ष आता लागलेलं आहे प्रत्येक पत्रकाराला आपल्या न्याय हक्कासाठी आपल्या पुढच्या काही गोष्टी आहेत त्यासाठी ही संघटना महत्वाची ठरणार आहे प्रश्न आहे एक प्रकारे ही समाधी आहे सक्षम पत्रकारिता करते जे स्वतःला पत्रकार आज पत्रकारिता देखील थोडीशी थोडीशी जी हे झालेली आहे त्याला कुठेतरी चांगली एक दिशा मिळावी त्या पत्रकारांना न्याय हक्कासाठी जावे केवळ तर त्यांचं वैयक्तिक आयुष्य त्यांच्यावर येणारे प्रसंग आहे त्यांच्यावर समस्या त्याच्याकडे कुणाचंही लक्ष नसतं ही पत्रकार संघटना ते सगळं करणार आहे त्यामुळे तू असा तुम्ही जो प्रश्न नवी मुंबई झालेल्या बैठकीमध्ये निर्णय घेतला त्या निर्णयानुसार राज्यामध्ये पत्रकार संवाद यात्रा सुरू झाली नागपूर मध्ये दीक्षाभूमी आहे इथून सुरू झालेल्या पत्रकार संवाद यात्रेचा दुसरा टप्पा जो आहे तो सोमवारपासून चालू होतोय उद्या आणि तो रायगड जिल्ह्यामध्ये खालापूर तालुक्यामध्ये येणार हो आहे आणि खालापूर तालुक्यातून पनवेलमध्ये येऊन एकोणीस तारखेला पनवेलमध्ये पत्रकारांशी संवाद आणि पत्रकार परिषद अशा पद्धतीचा रामखेट ठाकूर सामाजिक विकास मंडळ सभागृह आहे इथे तो होणार आहे याचं नियोजन करण्यासाठी आज ही बैठक लावली या बैठकीला नवी मुंबईचे अध्यक्ष दशरथ चव्हाण आहेत रायगडचे उपाध्यक्ष आहेत राकेशजी खराडे इथले आमचे सरचिटणीस किंवा जुने पदाधिकारी आहेत आमचे तिळंजी बातम आहेत आमचे सहकारी आहेत खालापूर आणि पनवेल तालुक्यातले ह्या सगळ्यांनी इथे येऊन एक चांगला निर्णय घेतला की या संवाद यात्रेचं आपण ता खालापूर तालुक्यापासून इतकं सुंदर स्वागत करायचं की ते संपूर्ण नियोजन जे आहे ते इथे झालेलं आहे आणि ह्या नियोजनामागे हेतू असा आहे की पत्रकारांनी अजूनपर्यंत समाजाच्या वेगवेगळ्या घटकांची बाजू मांडली त्यांच्यासाठी आवाज उठवला पण पत्रकारांसाठी कुणी काही केलं का, का। तर ते करण्याची वेळ आलेली आहे जे गाणं आहे आपल्याला माहिती आहे की इतकी शक्ती देता दा मनचा विश्वास कमजोर होणार त्याच्यामध्ये दुसरों की जय करणं ते पहिले कुठकी जय करणं हा हेतू आहे की है है। आता आम्ही इतरांचा जय करतोय आम्ही आता आम्ही स्वतःचा पण जय करायला निघणार आणि पत्रकारांचा एक चांगला बुलंद आवाज ह्या राज्यातले पत्रकारांचे आयकॉन वसंतरावजी मुंडे मुंडेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली संवाद यात्रा चालणार आहे याच्यामध्ये विकास हेच आहेत आणि तसेच नितीन शिंदे आहेत हे जे कोकण विभागीय अध्यक्ष आहेत ह्या सगळ्यांचं मार्गदर्शन ह्या पत्रकार संवाद यात्रेला मिळणार संघटना आहे बरोबर ही पत्रकार संघटना ही सगळ्यांसाठी काम करते तर कुठल्या पत्रकारावरती काही पण वेळ येऊ शकते त्यामुळे काय होत आहे पत्र पत्रकार संघटनेबरोबर चला एक एक माणूस जर सोबत चालला आणि पत्रकार संघटने बरोबर चालला जशी गावताची पेंडी असते एक काळी सहजाशिती तुटते परंतु पत्रकार पत्रकार आपली जर संघटना आहे ती संघटना ही ही जर असेल तर खूप मोठी असते ही पेंडी आपण तोडू शकत नाही त्यामुळे काय ही संवाद यात्रा आहे आपण जर लयंबईचा असेल तर आम्ही पत्रकारांचे अध्यक्ष आहेत वसंतरावजी मुंडे आरोटे साहेब यांना आम्ही खोपली पासून पिकअप करूया त्यांचं स्वागत करूया जल्लोषात आणि त्यांना आम्ही ठाण्यामध्ये पोचू शकतो सर सगळे पत्रकार एकदम